हा मुन्ना शेठ, आजची दुबईचं मार्केट काय चालू आहे?
अरे भाऊ, समोर नाही म्हणून राहिले, समोर म्हणते तर आम्ही सहाशे रुपये गेले तयार आहे.
बरोबर आहे. समोर आजची काय परिस्थिती आहे
मग आता काय घ्यायचं ते सांगा.
पाचशे रुपये, पाचशे, सव्वा पाचशे.
आजची? पाचशे सव्वा पाचशे. काय कारण नेमकं नेमकं कारण काय?
शिफ्ट राहतो हप्त्याला दोन तीन दिवस, शिफ्ट नसेल तर ते नाही म्हणून राहिले.
बरोबर आहे, ठीक आहे,
हे स्वतः मालक असल्यामुळे यांनी स्पष्टीकरण करून दिलेलं आहे.
बरोबर.
अजून पुढं लोकल काय डाऊन आहे ते सांगा ना. गुवाहाटी गुवाहाटी लोकल नाही आज सांगायला, पण का मार्केट डाऊन झालं?
बराबर आहे ते लोकल बराबर.
काय चालू आहे आता सरासरी काय चालू आहे?
लोकल चालू आहे चार सव्वा चार रुपये,
चार सव्वा चार. आणि मीडियम माल
मिडियम माल साडेतीन चार.
साडेतीन चार. ठीक आहे, चालेल, चला ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आज आवक कमीच आहे, माल येऊ राहिले पण पाहिजे तेवढे कालचे एवढे माल नाही. मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी आताची काय लेवल चालू आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार भावाची क्वालिटी बघायला मिळेल आणि त्यानुसार तुम्हाला माल पण बघायला मिळतील. मित्रांनो, कोणत्या कोणत्या व्हरायटीचे माल आहे ते पण बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडीचा आढावा घेऊ. कुठला माल आहे काका?
हातनोर
हातनोऱ्याचा. काय मागितला आता?
साडेपाचशे मागितला, पाचशे एकवीस मागितला,
पाचशे एकवीस.
एकवीस ने मागितला, साडेपाचशे न एस आर न मागितला, आपलं आर एस न
ठीक आहे. आर एस नाही एक्सपोर्टला दिला नाही का अजून? आपली काय अपेक्षा आहे?
सहाशे पर्यंत.
सहाशे रुपयापर्यंत. मागचा कुठं काय भाव दिला होता?
मागचा पाचशे एक्क्याऐंशी रुपये.
व्हरायटी अरे माने का?
अरे मान
ठीक. कुठला माल दादा?
निळवंडी पाडर.
निळवंडी. काय भाव मागितला आता मीडियमला?
मॅडम मागाच्या चारशे पासून तर साडेचारशे पर्यंत.
साडेचारशे रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून?
नाही दिला. बातमी चांगली असेल, ठळक व्यवस्थित द्या. हा हा आमची पाचशेच्या पुढची, पाचशेच्या पुढची.
शंभर टक्के ठळकच येईल. आपली काय अपेक्षा आहे दादा? पाचशे रुपयेपर्यंत. ठीक,
खर्च तेवढा ना माऊली, तेवढा
बरोबर. प्लॉट आवरत आले का बाया? चालू आहे बऱ्यापैकी.
नाही, अजून भरपूर आहे. किती पैसे कमवले ते सांग ना. थांब ना, अरे न्यूज चालू आहे, अरे न्यूज चालू आहे.
किती कमवले ते सांग.
बरोबर
पैसे आम्ही किती कमवू, खर्च तेवढा जास्त आहे.
बरोबर, खर्च आहेच.
द्राक्षापेक्षा जास्त खर्च आहे.
बरोबर. चार महिन्यांचं पीक आहे पण मग खर्च जास्त होऊन जातो. ठीक आहे, चालेल, चला. आता नंतर लागवडी का काही चालू होणार आहे किंवा चालू?
नवीन प्लॉट चालू आहे ना, म्हणजे लागवड चालू आहे सध्या.
किती तारखेची लागवडी त्या
आता एवढ्या दोन तीन दिवसामध्ये चालू आहे लागवड.
चालू होईल का? ठीक.
लागवड चालू आहे आता सध्या.
व्हरायटी कोणती?
हा ना,
नमस्कार सेठ, काय चालू आहे आजची मंडी सरासरी?
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे लोकलला. सुपर गुवाहाटी माल काय जाऊ राहिले?
गुवाहाटी पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे रुपयेपर्यंत. एकंदरीत काय मंडी परिस्थिती काय वाटते आजची?
उठाव नाही मालाला,
आज बऱ्यापैकी थोडा माल थांबू राहिला बघ, माल पण कमीच आहे आज.
माल कमी,
ठीक आहे, चालेल, चला. राहील ना चांगली मंडी टिकून राहील का?
टिकायला पाहिजे.
भाऊ नमस्कार.
आज साठ झाली ना.
साठ आहे का? कुठला माल दादा आपला?
हा दे गाव ना.
दहीगाव. दिला का मग?
आणि आता चालू आहे, मागून राहिले चारशे पाचशे.
ठीक. चारशे ते साडेचारशे पाचशे पर्यंत.
आपण डायरेक्ट लावेल यांना चारशे एकतीस रुपये लागल, खाली करून द्या.
बरोबर आहे.
साडेचारशे रुपये लाव.
साडेचारशे लावायची त्यांची इच्छा आहे.
नाही नाही, माल थोडे आता उन्नीस वीस एक्सपोर्ट साडेचारशे चालू आहे, समजा पाचशे चालू आहे, पण आपण लोकल घेणार कशामध्ये घेणार?
बरोबर, लोकलमध्ये. बरोबर.
लोकलमध्येच घेणार ना आपला माल.
आपलाही माल चांगला आहे ना, माल चांगला आहे ना, माल काय अरे मान.
व्हरायटी कोणती दादा आपली? अरे मान. प्लॉट नवीन चालू आहे का सगळे?
नाही, आता पाच सात आठ आकडा
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
प्लॉट अजून पंधरा दिवस चालू.
पंधरा एक दिवस. ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. कुठला माल दादा?
सात नंबर गल्ली, दहा नंबर लाईन.
वडनेरचा. काय भाव दिला? मागितला का? मागितला काय भाव? चारशे ते साडेचारशे पर्यंत. ठीक. प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे अजून? नवीन काही लागवडी चालू होणार आहे?
वडनेरला नाही.
नाही का? ठीक आहे, चालेल. या किती दिवस चालतील तरी अजून? पाच सहा दिवस. ठीक आहे, ओके, धन्यवाद. चला. कुठला माल दादा?
पालखेड मिरची.
पालखेड. शाहू. शाहूला काय भाव मागितला आज?
तीनशे रुपये मागू राहिले.
तीनशे रुपये. आणि याला याला हा शाहूच आहे का? शाहूच आहे का ती पण?
नाही नाही, अरे मान.
ठीक आहे. सरलाट मागितलं का तुम्ही? आजचं काय मागितलं? किती लावले यांनी? चारशे.
चारशे.
किती लावले होते? तीनशे एकाहत्तर.
काय चाललंय?
चालू आहे का आज पठाण एक्सपोर्ट चालू आहे का नाही?
पठाण एक्सपोर्ट आता अजून काय ऑर्डर नाही ना, त्याच्यामुळे तर
अजून नाही का? सरासरी काय चालू आहे आजची मंडी काय चालू आहे?
सरासरी चालू आहे पठाणचे, म्हणजे टोटल एक्सपोर्टच चालू आहे, पाच रुपये चालू आहे आज, पाचच्या पुढं नाही.
बस रे, बस झाल्या, घेऊ नको.
हा ना, ठीक आहे, चालेल चला.
नाही नाही, दम भाऊ अजून थोड्या वेळाने दहा देऊ थोड्या वेळाने.
काका कुठला माल आहे आपला?
पिंपळगाव
पिंपळगाव धूम. काय भाव मागितला आज?
साडेचार.
साडेचारशे रुपये. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा काका आपली?
पाचशे रुपये.
पाचशे पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट बऱ्यापैकी चालू आहे का अजून? आवरत आले आता.
आवरत आहे.
ठीक. अरे म्हणायचे ना?
कांदे लाल सुरुवात करायची मग पुढं कांदे
हा बरोबर आहे ना. आता कवर आता का हो टमाटे?
नाही, आमच्याकडे नाही कांदे, आम्ही शेवट पोट होते, आम्ही नाही कांद्यावर.
khoriphata.
नाही का दुरीत पुढे
आज आता सगळ्या मंड्या टाईट आहे.
आज आता या दुऱ्यात चालू वावर आम्ही.
हा ना, ठीक.
आज सगळ्या मंड्या टाईट आहे. khoriphata टाईट आहे, पांढुर्ली टाईट आहे, girnare पण टाईट आहे.
हा बरोबर
हा, इकडे माल शॉर्टेज आहे. हा.
बरोबर. कुठला माल आहे काका?
माल
हातनोर. काय भाव मागितला आज?
चालू आहे पाचशे साडेपाचशे.
पाचशे पर्यंत, साडेपाचशे पर्यंत. दिला नाही का अजून?
मी अजून
आपली काय अपेक्षा काका?
जायला पाहिजे सहाशे पर्यंत जायला पाहिजे आपली अपेक्षा.
बरोबर. लोकलमध्ये ना माल?
हो, लोकल मध्ये
लोकल लोकल.
ठीक.
चांगला माल.
व्हरायटी कोणती आहे काका?
अरे मान.
अरे मा
दोन्ही पण.
हा.
ठीक. प्लॉट नवीन चालू आहे का जुने?
नाही, चौदा दोन चौदा पाचवा पुढे या.
चौथा पाचवा. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
प्लॉट जाम झाले. जामच झाले आता वातावरण पावसामुळे.
बरोबर, ठीक आहे. नंतरला काही लेटला ॲव्हरेजला फटका किंवा निघू राहील बरोबर?
लेटला लेटला मालच नाही, मालच नाही, खर्च खूप, माल नाही.
माल नाही. बरोबर आहे, ठीक. त्याच्यामुळे सरासरी मार्केट थोडंफार चारशे पाचशे रुपये टिकून, नाही तर मग ॲव्हरेज असतं तर ते नसतं पाहिलं पाहिजे.
ॲव्हरेजच नाही, मालच नाही पाहिजे म्हणलं, एकदम पातळ पातळ.
बरोबर आहे. व्हरायटी कोणती कोणती आपल्या आर्यमानाचे का?
दोनशे पंचवीस आहे माने.
दोनशे पंचवीस आणि आर्यमान मध्ये कोणती बेस्ट वाटते लेटमध्ये?
लेटमध्ये लेटमध्ये पंचवीसला फळ नाही.
हा ना, पावसामुळे कदाचित झाला असेल, पाऊस जास्त होता.
हो, दोनशे पंचवीस. वातावरण वातावरण धुक्यामुळे झालं.
बरोबर, ठीक आहे, चालेल. अजून नवीन काही व्हरायटी विरायटी तिकडे काही?
काय नवीन अजून काहीच नाही. ते पंधरा सतरा आहे, ते पंधरा सतरा होती, ते तर खराब होऊन गेली.
पंधरा सतरा कसं काय वाटतंय?
किती हो?
ते पंधरा सतरा नाही एवढी खास नाही नाही लोक आमच्या इकडे फसले ते.
नाही ना? बरोबर, ठीक.
एवढा टिपका आला आता भयंकर टिपका आलाय पंधरा सतरा.
किती
लावायची नाही पंधरा सतरा, लावायची नाही.
नाही नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचे रिस्पॉन्स आहे.
सगळ्यांचे त्याची.
बरोबर.
घे ना.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
काय चालू आहे आजची मंडी, काय चालू आहे?
आजची आहे मार्केट डाऊन आहे.
हां,
चांगला माल साडेचारशे रुपये खाली होण्याचा रेट.
बरोबर,
दुबई वगैरे पाचशे रुपये आणि खूप हलके माल तीनशे सव्वा तीनशे रुपये.
ठीक. सरासरी काय लेवल राहील इडून पुढं?
इकडून पुढे हीच राहील चारशे साडेचारशे.
पण माल संपत आले ना, वाढायला पाहिजे आज शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, माल संपत आले.
नाही, असं कसं काय? कोणाच्या अपेक्षेचा नाही विचार करायचा, पण मग आहे तोच रेट राहणार तिथं साडेचारशे पाचशे रुपये.
ठीक, चारशे ते पाचशे रुपयेपर्यंत सरासरी रेट राहील. ठीक आहे, चालेल, चला.
ते म्हणजे अडतीस
बोला भाऊ.
मग आता मला जर तसं नाही
साडेचारशे. आपली काय अपेक्षा आहे काका?
मी तर म्हणलं त्यांना साडेपाचशे लावा.
साडेपाचशे.
हां,
कुठला माल आहे काका आपला?
वणी खुर्द.
वणी खुर्द. ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती काका?
अरे मन
सगळे अरे म्हणायचे का? किती तारीखची लागवडी होते या?
भाऊ लोकलला काय द्यायचं?
या एकोणतीस ऑग ऑगस्ट मधले
हो, ऑगस्ट. ठीक.
लोकलला काय द्यायचं?
सांगा ना.
हा अकरा.
नाही ना, व्यवस्थित लावा.
चुकीचं नाही सांगितलं दादा, आपलं गुवाहाटीचं काम नाही, लोकलचं काम आहे.
माल मालही तसाच आहे. हा, मग आम्ही तर म्हणतो ना.
गांजावा पलटी आहे, देऊ का?
अहो हा ना, आम्ही कुठं नाही म्हणतो. नाही, तुमच्या हिशोबाने हिशोबाने लावा व्यवस्थित.
मग काय लावायचं? हा एकवीस रुपये लावून
खाली व्हायचा तिकडे गेल्यावर कटकट नको.
वीस रुपये कमी होते.
नाही नाही,
मग काय, कोणत्या गाड्या गेले तरी होत्या.
हो द्या ना.
नाही, खाली व्हायचं सांगा.
हा, खाली व्हायचं.
आता तुम्ही तुम्ही तीन कॅरेट दाखवले,
हा, माल खराब निघाला तर मग जरूर खाली करा.
तीन कॅरेट दाखवले, तुमच्या मध्ये गाडीत घुसून पाहणार आहे का मी?
अहो हो, माल जर मी काय म्हणतो, तिकडं मॅडम जर निघाल तर खाली करू नका ना, मी एवढं सांगणार नाही.
मिडियम निघतो का मोठा निघतो? दहा वीस रुपये कोणत्या गाड्यावर गेले तो होते.
तर मित्रांनो, सरासरीची आत्ताची मंडी परिस्थिती बघू शकता. दोन लाईनीची आवक आहे, पूर्ण नाही लाईन पण, परंतु मित्रांनो आज माल पण कमी आहे आणि बाजारभाव पण बऱ्यापैकी दररोजच्या तुलनेत आज दहा वीस तीस पन्नास रुपयेपर्यंतचे बाजारभाव डाऊनच आहे. मित्रांनो, सरासरी जर लोकलचा बाजारभाव बघितला तर साडेचारशे ते पाचशे रुपयेपर्यंतचे हायेस्ट लोकल माल, सुपर माल नवीन मालाला देऊ राहिले आणि जे जुने माल आहे ते जुने मालाला जवळपास साडेतीनशे ते चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत आजचा बाजारभाव चालू आहे. मित्रांनो, दोनशे अडीचशे तीनशे रुपयेपासून तर पाचशे रुपयेपर्यंतच्या लोकलचा माल चालू आहे. साडेपाचशे रुपयेपर्यंतच्या एक्सपोर्टच्या पावती देत आहे, परंतु तिथे जाऊन जवळपास पाचशे रुपयेपर्यंत माल खाली होतील अशा अपेक्षा आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.